लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पुसदमधून. यवतमाळच्या पुसद ते वाशिम रोडवरील लिंबी लगत असलेल्या भवानी टेकडीजवळ काल मध्यरात्रीनंतर पावणे एक वाजण्याच्या दरम्यान चार चाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची बाब उघडकीस आली. त्यामधील अपघातात दोन जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे, तर अपघातात तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. पुसद तालुक्यातील ब्राह्मणगाव उर्दी येथे राहणारा व मुंबई येथे कामानिमित्त वास्तव्यास असलेला आकाश नेमीचंद जाधव वय वर्षे तेवीस याचा जागीच मृत्यू झाला, तर मधुकर नगर येथे राहणारा त्याचा मित्र ऋषिकेश प्रभाकर टाले वय वर्षे बावीस याचाही जागीच मृत्यू झाला. तसेच अपघातामध्ये मधुकर नगर येथे राहणारा अक्षय पाईकराव विजय पोटे वय वर्षे वीस, श्रीरामपूर येथे राहणारा तुषार आडे व त्याचा श्रीरामपूर येथील मित्र देखील किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. रिव्हर्स येताना कारने कोलांट्या घेत थेट विजेच्या खांबाला जाऊन आदळली. या अपघातामध्ये मुंबई येथून आलेला आकाश व मधुकर नगर येथे राहणारा ऋषिकेशचा जागीच मृत्यू झाला, तर श्रीरामपूर येथे राहणाऱ्या तुषारला नांदेड येथे उपचाराकरिता रेफर करण्यात आले आहे. तसेच विजय यांना मेडिकेअर स्पेशालिस्ट हॉस्पिटल पुसद येथे भरती करण्यात आले आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.